नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लवकर शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्थकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप कास्तकार बांधवांनी थांबेल पण टायटल वाचलं होऊ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आपडेट की आता या तारखेपासून देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आपडेट की तारखेपासून आता देशातील हप्ता मग अशी देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा दोन रुपयांचा पुढील हप्ता या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाच जर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा दोन रुपयांचा पुढील हप्ता पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता या तुमच्या मनातील कुतुहालाच औत्सुक्याच उत्तर देतो की कोणती तारीख आहे की ज्या तारखेला तुम्हाला मिळणार तुमच्या हक्काचे दोन हजार रुपये तर बघा मित्रांनो बिहारमध्ये कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषणा केली की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हप्ता जो की असणार असणारे म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत जे वर्षाला आपल्या सर्वांना सात हजार रुपये मिळत त्याच्यापैकी दोन हजार पहिला हप्ता दोन हजार पंचवीस चा जो की ओव्हरऑल एकोणीसावा हप्ता असणार आहे तो आपल्या सर्वसामान्य लक्षात घ्या मित्रांनो ही आनंदाची वार्ता की पी किसान सन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खात्यावरती पडणार आहे पण एक विनंती करतो की ज्यांनी आतापर्यंत फार्मर आय डी क्रिएट नाही केल्या त्यांनी फार्मर आय डी क्रिएट करा भविष्यात फार्मर आय डी नसेल तर आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो मिळण्यास शक्यता कमी होत जाऊ शकते भविष्यात सरकारच्या ज्या काही योजना आहेत याबद्दल लेटेस्ट व अपडेटेड माहिती हवी असेल तर पाहत रा आवडत युटूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता कर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेल ऑल आपला सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याल आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूबच्या शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार